नमस्कार, मधुषाज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. तर आज आपण व्हेज बिर्याणी बनवतोय, ती सुद्धा अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये, म्हणजे अर्धा किलो तांदूळ आणि त्यामध्ये भाज्या मिक्स असे मिळून 1 किलोची बिर्याणी तयार होते. आता हे जे प्रमाण आहे तर ते 4 ते 5 लोकांसाठी अगदी आरामात पुरतं. चपाती भाजी न खाता फक्त बिर्याणी जरी खाल्ली तरी 4 ते 5 लोकांना आरामात पोटभर पुरते. परफेक्ट प्रमाण आहे हे. यामध्ये काही टिप्स सांगितल्यात किंवा जे प्रमाण सांगितले त्याच्यानुसार जर तुम्ही बनवली ना तर अगदी पुरेपूर बिर्याणी तयार होते. तर इथं मी घेतलंय अर्धा किलो बिर्याणीचा तांदूळ घेतलाय. छान असा 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आणि तांदूळ अर्ध्या तासासाठी तसाच भिजत ठेवायचा. हा बिर्याणीचा तांदूळ कुठल्याही दुकानामध्ये अगदी इझिली मिळून जाईल. आता इथं मी भाज्या घेतल्यात. आता भाज्या काही वजनी प्रमाणात घेतलेल्या नाही आहेत बरं का, अंदाजेच घेतल्यात. तिथं थोडासा श्रावणी घेवडा घेतलाय, गाजर घेतले, फ्लावर, बटाटा आणि मटार घेतलाय, कोथिंबीर घेतली, पनीर घेतले 125 ग्रॅम मी, आणि कांदा स्लाइसमध्ये 2 मोठे कांदे मी स्लाइसमध्ये कट करून घेतलेत. आता ह्याच्या व्यतिरिक्त आपल्याला अजून 2 कांदे आणि 2 टोमॅटो लागणार आहेत, जे की आपण मसाला बनवण्यासाठी. याची भाज्या आहेत त्या आपण मॅरिनेट करून ठेवणार आहोत. तर याच्यावर मॅरिनेट करताना फक्त याच्यामध्ये पनीर घालायचं नाही, बाकी सगळ्या भाज्या घालायच्यात. आता मी 1 वाटी दही घेतले, दह्यामध्ये घालायचे 1 चमचा आलं लसूण पेस्ट आणि जे काही मसाले वापरतोय ते आपण बेसिक आणि अगदी घरगुती मसाले आहेत. अर्धा चमचा हळद घातले इथं मी, 1 ते 1.5 चमचा इथं मी अंबारी लाल मिरची पावडर वापरले. जर घरचे वापरणार असाल तर थोडीशी कमी वापरा, कारण अंबारीची मिरची पावडर तिखट कमी असते पण कलर छान येतो. आता इथं मी 1.5 चमचा बिर्याणी मसाला वापरलाय, मी घरी बनवलेला नाही, अगदी रेडीमेड बिर्याणी मसाला वापरलेला आहे. आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलंय आणि हे छान असं एकत्रित एकजीव करून घ्यायचं मिक्स. याच्यामध्ये खूप सारे अशी कोथिंबीर आणि पुदिना माझ्याकडून त्याच्यामध्येच मिक्स झाला तर ते दोन्ही घालायचे. तुम्ही जर अगोदर कांदा तळून घेतलेला असेल तर भाज्या मॅरिनेट करताना तो सुद्धा इथं वापरू शकता, पण मी आता नंतर तळणार आहे म्हणून इथं नाही वापरला. सगळ्या भाज्या छान असं याच्यामध्ये घालून मिक्स करून घ्यायच्या आणि या मॅरिनेट केलेल्या भाज्यासुद्धा आपण अर्धा तास अशा झाकून मुरवत ठेवायच्यात, कारण जेव्हा तुम्ही बिर्याणी बनवता ना तर भाज्या मॅरिनेट करणं खूप गरजेचं आहे. तुम्ही जर अशी झटपट किंवा कुकरमध्ये डायरेक्ट फोडणीमध्ये दही वगैरे टाकून बिर्याणी बनवली ना तर तिची चव आहे ना, टेक्स्चर येतं पण चवीमध्ये थोडासा फरक पडतो. त्यामुळे जर काही पदार्थ असतील तर मी तर म्हणेन की शॉर्टकट न करता जसे आहेत तसे बनवले तर चव छान लागेल. कधीतरी शॉर्टकट ठीक आहे, पण नेहमी जर तुम्ही शॉर्टकट वापरत असाल तर चवीतसुद्धा फरक पडतो. तर छान अशा भाज्या व्यवस्थित मिक्स करून घेतलेल्या आहेत आणि याच्यावर झाकण ठेवून अर्ध्या तासासाठी याला सुद्धा आपण असंच मुरवत ठेवूयात.
आता तांदळाला अर्धा तास झाला, आपण राईस शिजवून घेऊया. आता इथे मी मोठ्या पातेल्यामध्ये पाणी घेतले, साधारणतः 1.5 लिटर पाणी आहे हे. याच्यामध्ये मोठे 2 चमचे मीठ घातले आणि काही खडे मसाले आणि 1 चमचा जिरं घातले मी. आता खडे मसाल्यामध्ये म्हणाल तर 2 ते 3 दालचिनी, 1 दालचिनीचा तुकडा आहे, 2 ते 3 लवंग, 2-3 मिरी, 1 मसाला वेलची, चक्री फूल आणि तमालपत्र आहे. मीठ मात्र भरपूर घालायचं, कारण आपण या पाण्यामधून जो तांदूळ आहे तो नंतर बाजूला काढणार आहोत, त्यामुळे भाताला पुरेपूर मीठ लागलं पाहिजे. आणि 1 चमचा तूप घालायचं आहे आणि सगळा तांदूळ भिजवलेला याच्यामध्ये घालून घ्यायचा. गॅसची फ्लेम हाय ठेवायची आणि एक 60 ते 70, कमीत कमी 70% तांदूळ आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. त्याच्यापेक्षा जास्त ओव्हरकुक करू नका, नाहीतर बिर्याणी म्हणजे तुमचा खिचडी भात होऊन बसेल. आता अर्ध लिंबू याच्यामध्ये पिळून घेतले आणि लिंबाची फोडसुद्धा मी त्याच्यामध्येच टाकून दिली. लिंबामुळे काय होतं, जो आपला भात आहे तो एकदम सुटसुटीत होतो आणि तुपामुळे सुद्धा एकदम मऊसूत आणि सुटसुटीत होतो, अजिबात चिकट होत नाही. तर याला आधीमध्ये 1-2 वेळा सतत ढवळत राहायचं, झाकण ठेवायची अजिबात गरज नाहीये. झाकण न ठेवता छान असं तुम्ही शिजवून घ्या. झाकण ठेवलं तर ते पाणी उतू जातं. तर हे बघा भात छान असा शिजलाय, तुम्ही बघू शकता एक ना एक भाताचा जो शीत आहे तो मोकळा झालाय. चेक करून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीने थोडासा अगदी कच्चा आहे भात, तर हा परफेक्ट भात तयार झाला बिर्याणीसाठी. लगेचच आपण हा एका चाळणीवरती काढून घ्यायचा. आता तुम्ही म्हणाल हा शिजवण्यासाठी, तर हा शिजवण्यासाठी एक 6 ते 7 मिनिटाचं टायमिंग लागतं हाय फ्लेमवरती, पण अर्धा तास तांदूळ भिजवून घेणं सुद्धा तेवढंच गरजेचं आहे. एका चाळणीवरती मी छान असा तांदूळ नितळत ठेवलाय. आता आपण मस्त पटकन मसाल्याची तयारी करूयात. आता यामधले जे खडे मसाले आहेत जे मोठे असतात, समजा दालचिनी, चक्रफूल, तमालपत्र, हे तुम्ही या स्टेजला काढून घेऊ शकता, कारण त्याचा फ्लेवर ऑलरेडी त्याच्यामध्ये ॲड झालेला असतो, त्यामुळे आता काही त्याचं याच्यामध्ये काम नाहीये. तर आपण पटकन मसाला तयार करून घेऊयात. सुरुवातीला तर मी कांदा तळून घेते, त्यामुळे तेल थोडंसं जास्त टाकले. जर तुमच्याकडे वाळलेला कांदा असेल ना तर तो पटकन तळला जातो. आणि कांदा कसा स्टोअर करायचा याचा सुद्धा व्हिडिओ मी ऑलरेडी शेअर केलाय. हा जर कांदा तुम्ही छान वाळवून हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवला ना तर अगदी वर्षभर राहतो. पाहिजे तेव्हा पटकन अगदी काही सेकंदामध्ये वाळलेला कांदा पटकन तळला जातो. जसं की वाला कांदा तळण्यासाठी खूप वेळ लागतो आणि कांदा तळण्यासाठी तेलसुद्धा जास्त लागतं. तसं वाळला कांदा पटकन तळला जातो आणि तेलसुद्धा कमी लागतं. एकतर वेळेची सुद्धा बचत होते आणि जेव्हा कांदे महाग असतात तेव्हा काही असं तळून खाणं काही परवडत नाहीये, त्याच्यामुळे तुम्ही तसं नक्की करून ठेवा. तर कांदा छान असा एकदम कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतलाय. हाय फ्लेमवरती तळायचा म्हणजे पटकन तळला जातो. त्याच्यातलं जे तेल आहे मी थोडंसं कमी करून घेते आणि याच तेलामध्ये आपण भाजीला फोडणी देऊयात. आता याच्यामध्ये सुरुवातीला 1 चमचा जिरं घालायचं आहे.
तुम्हाला जर फोडणीमध्ये जिरं घालायचं नसेल तर तुम्ही मसाल्यामध्ये जिरा पावडर वापरली तरी सुद्धा चालेल. आता एक कांदा मोठ्या आकाराचा मी छान असा बारीक कट करून घेतला होता, तो लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता कांदा लालसर झाला की याच्यामध्ये परत 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट घालायची आणि जे मसाले आपण भाज्या मॅरिनेट करताना घातले होते सेम तेवढेच आणि तितक्याच क्वांटिटीमध्ये मसाले आता याच्यामध्ये घालायचे. आता पूर्ण जे काही बिर्याणीसाठी मसाले लागतात त्याची लिस्टसुद्धा खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली, तुम्ही चेक करू शकता. म्हणजे अर्धा किलोसाठी किती भाज्या वापरल्यात किंवा किती प्रमाण आहे मसाल्याचं सगळं मी सांगितलंय. तसं मिरची पावडर, सांबार मसाला, सॉरी मिरची पावडर, बिर्याणी मसाला आणि हळद आणि थोडंसं धना पावडर याच्यामध्ये घातले, मीठ घातले चवीपुरतं आणि मॅरिनेट केलेल्या सगळ्या भाज्या याच्यामध्ये घालून घेतल्यात. मस्त असं याला छान मिक्स करून घेऊयात. लगेचच याच्यामध्ये पाणी वगैरे घालायची अजिबात गरज नाही. आणि या भाज्या तो तुम्ही तेलामध्ये घालताना खरंच खूप छान फ्लेवर येतो, अगदी मस्त, म्हणजे अगदी सुवासानेच पोट भरतं की काय असं होतं, इतका छान फ्लेवर येतो, कारण भाज्या मस्त मुरलेल्या असतात मसाल्यामध्ये. झाकण ठेवून एक 5 मिनिटं शिजवून घ्यायचं आणि नंतर जर तुम्हाला वाटलं तरच याच्यामध्ये तुम्ही गरम पाणी ॲड करा. ज्यामध्ये भाज्या मॅरिनेट करून ठेवल्या होत्या तेच भांडं विसरून मी याच्यामध्ये अगदी अर्धा कप पाणी ॲड केलं आहे, कारण जे दही असतं, मसाले वापरले असतात आणि भाज्यांना सुद्धा अंगचं पाणी सुटतं, त्याच्यामुळे पाणी घालायची गरज अजिबात लागत नाही. याच्यामध्ये अजून आपण पनीर घातलेलं नाही, पनीर आपण नंतर घालणार आहोत. तर भाज्या कितपत शिजल्या हे बघण्यासाठी यातला बटाटा चेक करायचा. बघा बटाटा सुद्धा छान असा 70 ते 80% शिजलाय, म्हणजे बाकीच्या भाज्या सुद्धा ऑलमोस्ट शिजलेल्याच असतील. आता याच्यामध्ये मोठे क्यूब करून घेतलेलं पनीर घालायचं आहे. पनीरचे तुम्हाला हवे तेवढ्या आकारामध्ये तुम्ही छोटे मोठे बारीक पीस करू शकता. पनीर शेवटी घालायचं. पनीर घातल्यानंतर 1-2 मिनिटाची वाफ काढून घ्यायची. अगोदर जर पनीर घातलं ना तर पनीर ओव्हरकुक होतं आणि असं चिवट होतं, त्यामुळे पनीर शक्यतो शेवटी वापरा. आता आपण छान असा याला दम देऊन घेऊयात. आता यातली जी निम्मी भाजी आहे ती काढून घेते, कारण एका लेअरमध्ये काही भात बसणार नाही, आपल्याला याच्या 2 लेअर द्याव्या लागतील. तर आता इथं सुरुवातीला भाजीवरती छान मस्त असा तांदूळ जो शिजवलेला भात आहे तो टाकून घेऊयात. तुम्ही बघू शकता की मस्त एकदम सुटसुटीत असा भात आपला तयार होतोय, अजिबात चिवट होत नाही. आता याच्यावरती तळलेला कांदा, कोथिंबीर आणि पुदिना छान मस्त असं वरण गार्निश करायचं याला. आता तुम्ही जर इथं कलर वगैरे वापरत असाल ना फूड कलर बिर्याणीसाठी तर आवर्जून नक्की वापरू शकता. मी आतापर्यंत बिर्याणी बनवली त्याच्यामध्ये कलर कधीच वापरला नाही, अशी छान वाटते मला. भरपूर असा तळलेला कांदा घालायचा आहे, वरून साजूक तूप घालायचं आणि तुपामुळे बिर्याणीला एक वेगळा आणि छान असा फ्लेवर येतो. तर सेम पद्धतीने दुसरी लेअर याच्यावरती टाकून घ्यायची. जे आपण भाजी काढून घेतली होती ती भाजी त्याच्यावरती घालायची, छान व्यवस्थित पसरवून द्यायचं, परत त्याच्यावरती भात टाकायचा आणि परत तीच प्रोसेस, पुदिना, खूप सारी अशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि तळलेला कांदा आणि साजूक तूप.
आणि याला छान असं घट्ट झाकण ठेवून ताट वगैरे झाकायचं आणि त्याच्यावरती मस्त असं वज्ज ठेवायचं, म्हणजे तुम्ही खलबत्ता किंवा जे काही तुमच्याकडे जड सामान असेल ते ठेवू शकता. आता मी तर थोडंसं केशर गरम दुधामध्ये भिजत घातलं होतं ते ॲड करते. तुमच्याकडे नसेल तुम्ही स्किप केलं तरीसुद्धा चालेल, असं नाही की बिर्याणी केशराशिवाय होत नाही, अशी सुद्धा बिर्याणी खूप छान होते. आता मी ताट झाकले आणि याच्यावरती एक खलबत्ता ठेवलाय जेणेकरून वाफ बाहेर जाणार नाही. तुमच्याकडे जर जो सिल्वर पेपर असतो तो वापरला तरी सुद्धा चालेल किंवा जी गव्हाचं पीठ असतं ते सुद्धा तुम्ही साईडला लावून ते सेल करू शकता. आता झाकण ठेवून एक 10 मिनिटं याला लो टू मीडियम गॅसवरती छान अशी वाफ काढून घ्यायची, म्हणजे दम द्यायचा आहे. आणि याच्यामध्ये जेव्हा तुम्ही बिर्याणी बनवताना तर एकदम रसरशीत बिर्याणी तयार होते. फार अशी एकदम ड्राय बिर्याणी मी कधीच नाही बनवत आणि आत्तासुद्धा बनवलेली नाही आहे. कारण काय होतं, आपण घरी बिर्याणी बनवतो, आपण काय हॉटेलसाठी नाही बनवत. ही जी बिर्याणी आहे ना तर याच्यासाठी मी भाजी बनवत नाही आहे, कोशिंबीर आणि फक्त बिर्याणी असंच बनवतो, त्यामुळे खूप ड्राय नाही बनवत, थोडीशी रसरशीत असते जेणेकरून खाताना ती घशात अजिबात अडकणार नाही. बघू शकता सुटसुटीत झाले पण एकदम मऊसूद बिर्याणी तयार झाली. भात अजिबात कच्चा राहत नाही, अगदी पूर्ण शिजतो आणि बिर्याणीसुद्धा खायला तितकीच टेस्टी लागते. मस्त अशी मी कोशिंबीर बनवली काकडीची आणि त्याच्यासोबत ही बिर्याणी, खरंच अप्रतिम कॉम्बिनेशन आहे. आमच्याकडे आठवड्यातून एकदा तरी हा बेत असतोच म्हणजे असतोच. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने बिर्याणी नक्की बनवून बघा, अगदी परफेक्ट प्रमाण आहे. कशी झाली हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला असेच आपले व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या Madhusha's Recipe चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. भेटूया आपण लवकरच अशाच अजून एका छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.